हॅलो डिअर फ्रेंड्स, आज आपण असे सुंदर वाक्य पाहणार आहोत ना की जे वाक्य ऐकून तुम्हाला असं वाटेल की अरे, ही इंग्रजी इतकी सोपी आहे. यस, आपल्याला असे वाक्य पाहायचे आहेत की ज्या वाक्याचा थोडासा जरी सराव केला किंवा हे वाक्य कसे बोलायचे हे जर तुम्ही आज पूर्ण व्हिडिओ पाहिला तर मित्र हो, लक्षात ठेवा की english बोलणं तुम्हाला फार सोपं जाणार आहे. मी 8 सेंटेन्सेस तुम्हाला करून दाखवणार आहे आणि नंतर पुढचे 8 सेंटेन्सेस तुम्हाला करायचे आहेत. परंतु लक्षात ठेवा, जेव्हा पहिले 8 सेंटेन्स तुम्ही लक्षपूर्वक बघाल तेव्हाच तुम्हाला दुसरे 8 सेंटेन्सेस करता येतील. म्हणून लक्षात ठेवा, हा जो भाग आहे ना मित्र, हा आपण english स्पीकिंग कोर्सचा भाग आहे. english स्पीकिंगमध्ये आपण स्टुडंटला अशा प्रकारे प्रॅक्टिस घेतो आणि त्यांना बोलायला लावतो. कशी आपण english स्पीकिंगमध्ये स्टुडंटची प्रॅक्टिस घेतो आणि त्यांना बोलायला लावतो तर बघूया आजच्या आपल्या लेक्चरमध्ये. परंतु my dear students, आजच्या लेक्चरला सुरू करण्याच्या अगोदर मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करणार आहे की आपलं जे हा english स्पीकिंग कोर्स आहे, हा english स्पीकिंग कोर्स लाईव्ह चालू असतो, रोजची रोज चालू असतो. ज्यांना कुणाला आपल्या english स्पीकिंग कोर्समध्ये पार्टिसिपेट व्हायचं आहे त्यांनी पुढच्या जर 4 दिवसामध्ये जर तुम्ही पार्टिसिपेट झालात ना तर तुम्हाला जवळपास 40% डिस्काउंट आपण या ठिकाणी देणार आहोत. तर हा जर डिस्काउंट तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकमध्ये पुढील 4 दिवसामध्ये तुम्ही सामील झालात तर तुम्हाला त्या लिंकमध्ये जवळपास 40% डिस्काउंट या english स्पीकिंगच्या कोर्सवर भेटणार आहे. म्हणून घाई करा आणि लवकरात लवकर या ठिकाणी आपल्या लिंकला जॉईन करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल मित्र, तर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि या ठिकाणी लाईकचं बटन आहे, ते लाईकचं बटन देखील दाबायला विसरू नका, एवढं मला तुम्हाला सांगायचं आहे. तर बघूया अशी कोणती वाक्य आहेत की जी वाक्य तुम्हाला या ठिकाणी इंग्लिशमध्ये समजणं गरजेचं आहे. ही 8 वाक्य जर तुम्ही लक्षपूर्वक ऐकली आणि याची उत्तरं जर तुम्ही लक्षपूर्वक दिले तर पुढचे 8 वाक्य तुम्हाला अतिशय छान पद्धतीने करता येतील. तर मग आजचा आपला english स्पीकिंग जो कोर्स आहे त्या कोर्समधला हा 9वा दिवस आहे आणि 9व्या दिवसामध्ये आपण काय प्रॅक्टिस घेतो तर मी तुम्हाला दाखवणार आहे. काय करतो आपण आजच्या दिवशी, तर बघा, तर आपण क्वेश्चन्स आणि आन्सर्स घेतो आणि हे क्वेश्चन्स आणि आन्सर अतिशय सोपे प्रश्न मी तुम्हाला विचारत असतो. त्यातला पहिला प्रश्न आहे की what are you. आहे ना इंटरेस्टिंग प्रश्न, what are you. तुम्हाला हा कोणीही प्रश्न विचारला नसेल आणि इतका सोपा प्रश्न आहे. म्हणजे याचा मिनिंग काय होतो, what are you म्हणजे तू काय आहेस.
असा प्रश्न तुम्ही विचारू शकता. आणि असा प्रश्न विचारल्यानंतर त्याचं आन्सर काय द्यायचं? तू काय आहेस किंवा तुम्ही काय आहेत असा जर प्रश्न विचारला तर तुम्ही काय उत्तर द्याल? जर समजा तुम्ही टीचर असाल तर तुम्ही काय म्हणाल? यस, बरोबर आहे, I am a teacher. किंवा तुम्ही डॉक्टर असाल तर काय म्हणाल? I am a doctor. जेव्हा कुणी तुम्हाला असा प्रश्न विचारल की what are you, तर तुम्हाला तुमचं प्रोफेशन सांगायचं आहे. एखाद्या पहिलवानला हा प्रश्न विचारला की what are you, तू काय आहेस, what will be the answer of that wrestler? I am a wrestler. What will be the answer? I am a wrestler. किंवा एखाद्या सिंगरला हा जर क्वेश्चन विचारला तर what will be the answer of singer? I am a singer. What will be the answer? I am a singer. किंवा एखाद्या बिझनेसमनला हा प्रश्न विचारला what are you, तर बिझनेसमनचं काय आन्सर असणार आहे? I am a businessman. मित्र हो, तुम्हाला माझा प्रश्न आहे की तुम्ही काय आहात, त्याचं उत्तर मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. बघूया नेक्स्ट क्वेश्चन काय आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे how are you. बघा किती सिंपल क्वेश्चन मी विचारतोय. असे फक्त 8 प्रश्न आहेत की ज्याची उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत आणि नंतर पुढचे 8 प्रश्न त्याची उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत. आता मी तुम्हाला शिकवायला लागलोय की याची उत्तरं कसे द्यायला लागलो. नंतर हे शिकल्यानंतर त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ तुम्हाला लक्षपूर्वक बघायचा आहे, कुठेही व्हिडिओ मिस करायचा नाही. How are you म्हणजे तू कसा आहेस. मग जेव्हा तुम्हाला कोणी विचारतं की तू कसा आहेस, आपण काय म्हणतो? ओके, मी चांगला आहे. मग इंग्लिशमध्ये कसं सांगेल? I am fine. आपण काय म्हणतो? I am fine or I am good. Okay, तर असे प्रश्न तुम्ही I am fine किंवा I am very clever. आता स्वतःला कोणी हुशार म्हणत नाही, परंतु तुम्ही वापरले ॲडजेक्टिव्ह की I am very clever. एखादा स्टुडंट म्हणू शकतो की मी हुशार आहे. ओके, तर असं पण उत्तर देऊ शकता. किंवा I am an honest, हे बऱ्याच वेळेस आपण म्हणतो तुम्ही प्रामाणिक आहे, I am honest. तू कसा आहेस म्हणल्यानंतर आपली जी आन्सर्स असतात ना, ही आन्सर्स आपल्याला अशा प्रकारचे ॲडजेक्टिव्ह सांगून द्यायची असतात मित्र. आता तिसरा प्रश्न बघूया की हा देखील प्रश्न आहे ना, हा प्रश्न देखील आपल्याला बऱ्याच वेळेस ऐकायला भेटतो. When are you. आता तुम्ही म्हणताल हा तर प्रश्न कधी ऐकला नाही, परंतु असे प्रश्न, सोपे सोपे प्रश्न मी तुम्हाला मुद्दामून दिलेत की जे तुम्ही ऐकले नाहीत पण ते नेहमी उपयोगात येतात, तुम्ही उपयोगात आणू शकता. हे क्वेश्चन्स तुम्ही वापरा, definitely you can speak in English. So now tell me what is the question, when are you in the school. म्हणजे समजा तुम्हाला एखाद्याला विचारायचं आहे की अरे तू शाळेत कधी आहेस, शाळेत कधी आहेस, when are you in the school. When म्हणजे कधी, तर मग समोरचा आन्सर काय देईल?
I shall in next month. मी शाळेत कधी असेल? मी पुढील महिन्यात शाळेत असेल. किंवा I am in morning, मी सकाळी शाळेत आहे. I am in morning. किंवा अजून काय आन्सर येईल? I was in the afternoon, मी शाळेत दुपारी होतो. मी मुद्दाम तुम्हाला तिन्ही टेन्समध्ये दिलेत. शॅल भविष्य काळामध्ये, ॲम वर्तमान काळात आहे, वाज हा भूतकाळात आहे. अशा प्रकारचे क्वेश्चन्स, अशा प्रकारचे आन्सर्स तुम्हाला देता आले पाहिजे. अशा प्रकारचे क्वेश्चन्स तुम्हाला विचारता आले पाहिजे. बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया आता काय आहे. What do you do? तू काय करतो? आता हा प्रश्न तुम्ही ऐकला असेल. What do you do? तू काय करतो? तर तू काय करतो, मग तुम्ही म्हणू शकता I work in the office, मी ऑफिसमध्ये काम करतो. किंवा I sing a song, मी गाणे गातो. किंवा I write slowly, मी हळूवार लिहितो. तुम्ही काय करता ही तुमची ॲक्शन सांगायची या ठिकाणी. किंवा I write paper, me paper लिहितो. अशा प्रकारचे वाक्य. किंवा तुम्ही अजून काय सांगू शकता? I teach in the class, मी क्लासमध्ये शिकवतो. किंवा I work in the office, किंवा I drive car. अशा प्रकारचे वाक्य तुम्ही सांगू शकता जेव्हा तुम्हाला हा प्रश्न कोणी विचारतो, what do you do, तू काय करतो. आता हाच प्रश्न कोणी जर तुम्हाला पास्टमध्ये विचारला तर कसा आन्सर होईल? हाच प्रश्न पास्टमध्ये काय विचारायचा? आता पास्टमध्ये विचारताना फक्त एवढं चेंज करावं लागतं. नीट बघा, वर्तमान काळ असेल तर डू वापरायचं आणि पास्ट असेल तर काय वापरायचं? डीड वापरायचं. बघा इथं डीड वापरलंय, म्हणजे तू काय केलं. What did you do म्हणजे तू काय केलं. सकाळी तू काय केलं? एखाद्याने विचारलं तुम्हाला सकाळी तू काय केलं, तर तुमचं काय असं, I cooked in the morning, मी सकाळी स्वयंपाक केला. किंवा I drove in the morning, मी सकाळी गाडी चालवली. किंवा I worked in the morning, मी सकाळी काम केलं. I wrote letters in the morning, मी सकाळी पत्र लिहिले. अशा प्रकारचे वाक्य तुम्ही म्हणू शकता. I worked in the office असं म्हणू शकता. I played with my friend, मी माझ्या मित्रासोबत खेळलो असं म्हणू शकता. किंवा I asked questions to my sister, मी माझ्या बहिणीला प्रश्न विचारले, हे देखील तुम्ही बोलू शकता. अशा प्रकारचे प्रश्न तुम्ही बोलू शकता. जेव्हा भूतकाळामध्ये बोलायचं असतं, लक्षात ठेवा, पास्टमध्ये, तेव्हा जे काही ॲक्शन वर्ड वापरतो आपण, ॲक्शन वर्ड त्याला आपण क्रियापद म्हणतो, ह्या ॲक्शन वर्डचा भूतकाळी रूप घ्यायचं असतं. काय घ्यायचं असतं? पास्ट फॉर्म घ्यायचा असतो. आणि पास्ट फॉर्म वापरताना ईडी वापरावं लागतं, अनेक वेळा ईडी वापरावं लागतं, हे लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, what will you do? हा फ्युचरमध्ये आहे. उद्या तू काय करशील, तू काय करशील? What will you do, what will you do tomorrow? तू उद्या काय करशील? तर मी सांगेल की I shall teach you tomorrow. मी तुम्हाला उद्या शिकवेल. असा प्रश्नाचं आन्सर मी देईल. मग तुम्ही काय आन्सर द्याल? तर तुम्ही उद्या काय करणार आहात त्याचे उत्तर देऊ शकता. तर कशा पद्धतीने? असे, I shall play on the ground. मी ग्राउंडवर खेळेल. एक लक्षात ठेवा, जेव्हा फ्युचरबद्दल बोलायचं असतं तेव्हा शाल वापरावं लागतं. आय आणि वी नंतर किंवा यू नंतर शाल, सॉरी या दोघांनंतर शाल वापरायचं, बाकी सगळ्या ठिकाणी विल वापरायचं. मग I shall participate in Olympics. मी भविष्यामध्ये ऑलिम्पिकमध्ये देखील सहभागी होऊ शकतो. शाल आणि नंतर हे ॲक्शन वर्ड वापरायचा, हा देखील ॲक्शन वर्ड आहे. Next, I will make tea for my friends. मी भविष्यामध्ये माझ्या मित्रासाठी चहा देखील बनवू शकतो. अशी आन्सर्स तुम्हाला द्यावी लागतात. नेक्स्ट, आता हा जो क्वेश्चन आहे ना, हा फार इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे की आपल्याला काय, आपण ज्याला बोलतोय समोरच्याला, यू म्हणजे तुला बोलतोय, समोरच्याला बोलतोय, तर त्याला आपण काय विचारतोय, तो कुठे आहे विचारतोय, त्याचा प्लेस विचारतोय, त्याचा ठिकाणा विचारतोय. असा वेळेस असा प्रश्न असतो, व्हेअर आर you? काय प्रश्न असतो? व्हेअर आर you म्हणजे तू कोठे आहेस. व्हेअर आर you म्हणजे तू कोठे आहेस. काय आन्सर असणार आहे? I am in the office, I am in the school, or I am on the road, or I am in the city. अशा प्रकारचे आपण आन्सर देऊ शकतो, बरोबर आहे. तर मग तुम्ही कसे आन्सर देताल? I am on the ground, okay, किंवा I am in the Mumbai, मी मुंबईमध्ये आहे, किंवा I am at the school, मी शाळेच्या ठिकाणी आहे. अशा प्रकारचे आन्सर्स या ठिकाणी द्यावे लागतात. आता ॲट कधी वापरायचं, इन कधी वापरायचं आणि ऑन कधी वापरायचं याच्यावर आपल्याला एक वेगळा व्हिडिओ बनवायचा आहे. त्याची माहिती तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकल. तर मी तुम्हाला असे 8 प्रश्न विचारलेत. आता मी तुम्हाला 8 प्रश्न फास्ट विचारणार आहे, त्याचे तुम्हाला आन्सर द्यायचे आहेत. तर बघूया पहिला प्रश्न कोणता आहे, तुम्ही उत्तर द्यायचं आहे. What is he? आता मी तुम्हाला विचारलंय की तू काय आहेस. आता मी तुम्हालाच विचारतोय, परंतु तुमच्याबद्दल नाही विचारत, तुम्ही काय आहेत नाही विचारत, मी तुमच्या मित्राबद्दल विचारतोय की तो काय आहे. मी त्याच्याबद्दल सगळे प्रश्न विचारायला लागलो, नाही तुमच्याबद्दल नाही, मी त्याच्याबद्दल विचारायला लागलोय. मग उत्तर कोणी द्यायचंय? तुम्ही द्यायचंय. कुणाबद्दल? त्याच्याबद्दल. काय मी विचारायला लागलोय की तो काय आहे, what is he. तर तुम्हाला काय सांगावं लागेल मग, तो काय आहे? तर मी 5 सेकंदामध्ये विचार करा, मी 5 सेकंदाचा वेळ घेतोय.
नाही सांगता आलं? सांगता आलं? ओके, बघा आन्सर कसा असेल. तर हे आन्सर असेल, he is a wrestler, तो पैलवान आहे, किंवा he is a singer, तो गायक आहे, किंवा he is a businessman, तो बिझनेसमॅन आहे किंवा बिझनेसमॅन होता, भूतकाळ असेल तर. नेक्स्ट क्वेश्चन तुम्हाला 5 सेकंद देतो उत्तर द्यायला. बघा नेक्स्ट क्वेश्चन काय आहे, तो कसा आहे, how is he? 5 second. Okay, आता काय उत्तर असेल सांगता आलं का तुम्हाला? बघा काय उत्तर असणार आहे. तर उत्तर असणार आहे he is fine, तो छान आहे, किंवा he was very clever, तो हुशार आहे, किंवा he is an honest, तो प्रामाणिक आहे. अशा प्रकारचे उत्तर तुम्हाला द्यावे लागतील. तिसरा क्वेश्चन आहे, when is he, तो कधी असेल शाळेमध्ये? 5 सेकंद. तो कधी असेल शाळेमध्ये? ओके, आठवलं उत्तर? तर बघा उत्तर कसं असेल. उत्तर असेल he will in the next month, किंवा he is in the morning, किंवा he was in the afternoon, तो दुसऱ्या महिन्यात असेल, किंवा he is in the morning, तो सकाळी आहे, किंवा तो दुपारी होता. अशा प्रकारचे आन्सर्स असतील. नेक्स्ट क्वेश्चन बघा, what does he do, तो काय करतो? What does he do, तो काय करतो? 5 second. He works in the office, किंवा तो ऑफिसमध्ये काम करतो. He sings a song, किंवा तो गाणे गातो. अशा प्रकारचे आन्सर्स असतील. नेक्स्ट बघूया, किंवा he write slowly, तो हळूवार लिहितो. Next question, what did he do, त्याने काय केले? 5 second. He worked in the office, त्याने ऑफिसमध्ये काम केले. He played with my friend, तो माझ्या मित्रासोबत खेळला. He asked questions to my sister, त्याने माझ्या सिस्टरला प्रश्न विचारले. Next question, what will he do, तो काय करेल? What will he do, तो काय करेल? 5 second.
काय करेल तो? I shall play, sorry, I नाही पाहिजे तर ही पाहिजे. काय पाहिजे? He will पाहिजे. He will play on the ground. He will play on the ground. किंवा he will participate in Olympics. इथं पण ही पाहिजे. He will participate in Olympics. किंवा he will make tea for his friends. तो त्याच्या मित्रासाठी चहा बनवेल. Next question, and it is last question. Where is he? तो कोठे आहे? 5 सेकंद. बघा काय उत्तर असणार आहे. He is on the ground. तो ग्राउंडवर आहे. किंवा he is in the Mumbai. तो मुंबईमध्ये आहे. किंवा he is at hostel. तो हॉस्टेलच्या ठिकाणी आहे. अशा प्रकारे प्रश्नाची उत्तरं तुम्हाला देता येतात का नाही, परत परत या व्हिडिओची प्रॅक्टिस करा आणि बघा. आता मी तुम्हाला यू विचारलंय, तुम्हाला ही बद्दल विचारलंय, आता तुम्हाला काय करायचंय, गणेशबद्दल विचारला. जर काय प्रश्न असेल गणेशबद्दल, what is Ganesh असा प्रश्न. किंवा शी बद्दल विचारा, कसा प्रश्न असेल, what is she. किंवा इटबद्दल विचारा, what is it, निर्जीवबद्दल it वापरतो आपण. किंवा what are they, ते काय आहेत अनेक वचनाबद्दल. तर याच्याबद्दल पण असेच प्रश्न तुम्ही 8-8 तयार करा आणि याची प्रॅक्टिस करा. बघा अतिशय छानपणे तुम्ही घरी इंग्लिशमध्ये बोलू शकता. मित्र हो, जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी परत सांगतो की आपलं जे इंग्लिश स्पीकिंगचा कोर्स आहे तो जर जॉईन करायचा असेल तर पुढील 4 दिवसासाठी तुम्हाला एक भरमसाठ डिस्काउंट असणारा एक कोर्स आपण या ठिकाणी चालू केलेला आहे. जर तुम्हाला ते डिस्काउंट मिळवायचं असेल तर ते फक्त पुढील 4 दिवस आहे. त्यासाठी लवकरात लवकर आपल्या ज्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट्स बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक आहे, टेलिग्रामची लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन जॉईन व्हा. नक्की तुम्हाला त्या ठिकाणी 40% डिस्काउंट भेटणार आहे. Thank you.